भारतीय लोकशाहीमध्ये न्याय मागण्याचा अधिकार सगळ्यांनाच आहे, परंतु न्याय मिळवण्यासाठी तहान भूक विसरून आता रात्रीचेही आंदोलन करण्याची वेळ जनतेवर आली आहे. जनतेला पाणी मिळावे म्हणून आपल्या जमिनी दिलेल्या धरणग्रस्त व अभयारण्यग्रस्तांना आपल्या हक्काची जमीन मिळवण्यासाठी गेल्या दोन दिवसापासून दिवस रात्र तहान भूक विसरून आपलं सगळं कुटुंबच घेऊन रस्त्यावर उतरावं लागलं आहे. मात्र यांना न्याय कोण देणार? भ्रष्ट शासन की दक्ष नेता? या विचाराने येथील प्रकल्पग्रस्त जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपला संसार मांडला आहे. या अन्यायावर लाईव्ह कोल्हापूरने टाकलेला प्रकाश झोत.
आणि एकूण चौदा वर्षे झाली आम्हाला येऊन, तरीसुद्धा आम्हाला जमिनीचं काही वारंवार शासकीय अधिकारी सांगत आहे, आज संपादन करतो व आज दोनशे एकर हेक्टर जमीन निघाल्या. परतच्या मिटिंगला गेले तर स आमच्या ने नेते डॉक्टर भारत पाठक यांच्या नेतृत्वाखाली मिटिंग महिन्या जर महिन्याला होत आहे तरी ती त्यावेळी अधिकारी तेवढी नंदीबाई लागत मान हलवतात आणि म्हणतात की अमुक एवढं क्षेत्र निघालं आहे. परत असं वारंवार चौदा वर्षे गेली. चौदा वर्षे जायत असताना जी जमीन अतिरिक्त जमीन दलाल लोकांनं असे बोगस ऑर्डर करून हडप केलेले आहे. त्यामुळं आज आमचं धरणग्रस्त जे आठ किलोमीटर वसाहतीपासून जे क्षेत्र द्यायचं असताना त्यांना दोन दोनशे किलोमीटरवरनं येऊन जी जमीन लाखो रुपयाची हडप केलेली आहे आणि धरणग्रस्त खरोखर असणारी जी योग्य त्यांना उपाशी मरण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळं आता हे म अधिकाऱ्यांनी वेळ चौदा वर्षे आज करतो उद्या असं हे चालणार नाही. आता आम्ही निर्धार असा घेतला आहे की जोपर्यंत ती अतिरिक्त जमीन का काढून घेऊन जे खरोखर धरणग्रस्त आहेत त्यांना वाटप केल्याबगर आम्ही परत जाणार नाही.
चांदोली अभयारण्यग्रस्त व वारणा धरणग्रस्त गेल्या तीस वर्षांपासून आपल्या हक्काची जमीन मिळवण्यासाठी पुनर्वसन अधिकारी, जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी यांच्या दारी हेलपाटा मारून प्रकल्पग्रस्त दमले. मात्र या भ्रष्ट शासनाला व नेत्यांना याची पुसटशी जाणीवही झाली नाही. या प्रकल्पामध्ये ज्या शेतकऱ्यांची जमीन गेली आहे अशा शेतकऱ्यांना, नागरिकांना इतर ठिकाणी जमीन देण्याची घोषणा प्रशासनाने केली. मात्र ही घोषणा गेल्या तीस वर्षापासून कागदावरच राहिली आहे. संबंधित अधिकाऱ्यांना भेटून विनंती करून हक्काच्या जमिनीसाठी मागणी केली, पण याकडे मात्र प्रशासनाचे दुर्लक्ष झाले आहे. प्रशासनाने प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन जमीन अन्य धरणग्रस्तांना बेकायदेशीररित्या दिली असल्याचा आरोप प्रकल्पग्रस्त करीत आहेत.
मी चांदोली धरणग्रस्त प- प्रकल्पग्रस्तामध्ये आहे बरं का. आम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून आम आमची गावं तिथून हलवलेले आहेत, पण अद्यापपर्यंत आम्हाला जमीन वगैरे काहीच त्यांनी दिलेली नाही. ज्या वेळेला उठवलं त्यावेळेला सांगितलं तुम्ही तिकडे चला, तुम्हाला घरं बांधण्याला आम्ही पैसे देतो, तुम्हाला जमिनी ताब्यात देतो. आतापर्यंत पंधरा वर्षाच्या काळात त्यांनी एक गुंठाही रान ताब्यात दिलेलं नाही. आणि घराचं पेमेंट माझं बावन्न हजार सातशे रुपये दोन हजार सहा साली भेटणारं ते आज तागायत त्यांनी दिलेलं नाही.
मग कालपासून इथं आम्ही आलो या. आता आमच्या कालपासून आमच्या अंगावर कपडे तशी जायचं, आम्हाला लघवीला जायला सोय नाही, आम्हाला संडासला जायला सोय नाही. आम्ही आता ही मग त्यांच्या आया बहिणी त्यासनी आहेत का नाहीत? मग त्या त्यासनी सोय कशी होती ना, आमची का सोय होत नाही, सरकार करीत नाही. मग त्याबद्दल आता हे कालच्यापासून आमच्या अंगावर कपडा आहे, आमच्या अंगाला पाणी नाही. मग या सरकारला लाज यावावी का नाही यावावी? हं? मग त्यापक्षी जरी आम्हाला नुसतं त्यांनी कागदपत्र इथं दावलं असलं तरी आम्ही इथनं हलणार नाही. हा, आमचा परान त्यांच्या कट्याला घालू तरी पण आम्ही इथनं हलणार नाही. आमचा लय त्यांनी प्रसंग केलाय, लय आमचा छळ केलाय, आता आम्ही छळ करून घेणार नाही. ती तेवढी लय पाळली. आम्ही अडाणी माणसं, आम्ही उन्हेबुद्धीची माणसं, आम्ही जंगलातली माणसं, म्हणून आमचा त्यांनी मोबदला घेतलेला आहे. घेतलाय का नाही? आम्ही जनावरं ज्या वेळेला आम्ही उठून आलो त्या वेळेला आमची जनावरं होती, आम्हाला भ्या गाठलं, ही जनावरं नेऊन तुम्ही बाळगणार कुठं, काय करणार कुठं? ती जनावरं आम्ही रानावर सोडून दिली, रानावर सोडून दिली. मग ती जी त्या ती जनावरं त्यांनी आपल्या ताब्यात घेतली आणि आम्हाला इकडं पाक जायचं बंधन केलं. काय आम्ही त्या जंगलात जाऊन आता करणार होतो? हा, म्हणजे सरकारनं आम्हाला चौकुटनं कोंडमार आमचा केलेला आहे. नाही तर आम्हाला त्या जागेवर घालवा, हे शिवार आम्हाला आमची हट्टी नाही आता. हो, हा.
येथील प्रकल्पग्रस्तांच्या अशिक्षितपणाचा गैरफायदा प्रशासन घेत आहे. या प्रकल्पामध्ये चारशे बावीस हेक्टर भूसंपादन झालेली जमीन अचानक अकरा हेक्टरवर आलेली आहे, असे प्रशासनाकडून प्रकल्पग्रस्तांना सांगण्यात आले आहे. प्रकल्पग्रस्तांच्या अडाणीपणाचा गैरफायदा प्रशासन घेत आहे हे यावरून लक्षात येते.
तर नरंद्यात अडीचशे हेक्टर जमीन संपादन करायची आहे, ते आहे, पण ती आहे कुठं? अक्षरशः ते म्हणजे एकही गुंठा रान कुणाला दिलेलं नाही ताब्यात आहे म्हणतात, फक्त आश्वासन.
शिवाय चांदोली अभयारण्य व वारणा धरणग्रस्तांना कुठल्याही प्रकारची सुविधा मिळत नसल्याच्या भावना प्रकल्पग्रस्तांनी यावेळी व्यक्त केल्या.
चांदोली अभयारण्यग्रस्तमध्ये आम्ही मोडत आहे. त्यामुळं आम्हाला तातडीनं, आम्हाला चौदा वर्षे झाली जिमनी, आता दुसरा विषय कुठला नाही आमचा, फक्त जमीन घेतल्याबगर इथनं आम्ही निर्धार इथं बसून ऑर्डर केल्या पाहिजेत, त्याबद्दल इथनं आम्ही जाणार नाही. काही सांगू दे उप जिल्हाधिकारी किंवा पुनर्वसन अधिकाऱ्यांना, तरी आम्ही इथून हलणार नाही की जोपर्यंत जमीन इथं जोपर्यंत आमच्या हातात आदेश येत नाहीत.
यावेळी मात्र आपल्या हक्काची जमीन मिळवणारच असा ठाम निश्चय या प्रकल्पग्रस्तांनी करत आपला संसार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मांडला आहे.
साध्या पिण्याच्या पाण्याची सोयही यांना दिलेली नाही.
प्यायचं पाणी सुद्धा नाही इथं. आता ते बगीचा आहे कुठला तरी, त्या बगीच्यामधनं आम्ही बाटली भरून आणतोय पाणी प्यायचं. नाही, अजिबात नाही. इथनं मागं मोर्चा होता तेव्हा आम्हाला इथं म्युन्सिपाल्टीचा टँकर तरी देत होते. दोन दिवस झाला आम्ही बघतोय तो मोकळा टँकर आहे. नाही, पाणी पण नाही, टँकरचं पाणी नाही, कसली सोय नाही.
अंधारातच चटणी भाकरी खाऊन दोन दिवसांपासून कडक थंडीच्या गारठ्यात अबालवृद्ध आपल्या ध्येयाला डोळ्यासमोर ठेवत जीवनाशी झुंज देत आहेत. प्रशासकीय अधिकाऱ्यांना यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी सोडा, ऐकून घेण्यासाठी सुद्धा वेळ मिळत नाहीये. गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना कधी जाग येणार? प्रकल्पग्रस्तांना न्याय कोण देणार? कॅमेरामन निलेश शेवाळेसह video journalist Guruswami, live Kolhapur.